G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील खंडाळा गोयकरवाडी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये गोंधळ झाला. विकास कामातील अनियमिततेवरून ग्रामस्थ संतप्त झाले. यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे देखील ठोकण्यात आले. कर्जत तालुक्यातील खंडाळा गोयकरवाडी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ग्रामसभेत मोठा गोंधळ उडाला. गावातील विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता, खर्चातील तफावत आणि अपूर्ण कामे याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पदाधिकारी समाधानकारक उत्तर देण्यास पूर्णपणे अपयशी ठरल्याने ग्रामस्थ संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोयकर यांनी पत्रकारांना दिली. ग्रामसभेसाठी प्रवीण गोयकर, प्रवीण माने, तुषार गोयकर, विशाल माने, सागर खांडेकर, माजी सरपंच गुणाजी गायकर, याचप्रमाणे भाऊसाहेब खांडेकर, अण्णा थोरात यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते आणि त्यांनी देखील यावेळी चर्चेत भाग घेतला होता.
खंडाळा ग्रामपंचायतचा सगळा बोगस कारभार आणि सा- सर्वसामान्य जनतेची अडवणूक केल्यामुळे आज आम्ही ग्रामपंचायतला कुलूप लावलेलं आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.